नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी शैला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे बघा, सकाळ सकाळची वेळ आहे आणि थंडी पण भरपूर आहे आज. थंडी वाजते गाडीवर तर जास्तच थंडी वाजते खरं. आणि पेट्रोल पंपावर आम्ही पेट्रोल टाकलं आणि निघाले कोल्हापूरला संकेतकडं. आज त्याच्या कॉलेजमध्ये एक पेरेंट्स मीटिंग आहे.
त्याच्यासाठीच आम्ही निघालो आहे तिकडे दोघं पण. माझं काही जाण्याचं नियोजन नव्हतं, नक्की नव्हतंच, मी जाणार नव्हते, कारण माझी तब्येत पण एवढी काही बरी नाही अजून. आणि पण म्हटलं जावं, कारण संकेत दिवाळीला आल्यावर गेलेला, त्याच्यावर परत आलाच नाही घरी. आणि कधी येणार आहे विचारलं तर त्यानं काही सांगितलं नाही, मी येईल पण नाही पण असं सांगितलं. त्याच्यामुळं म्हणलं जावं. आणि बरेच दिवस झालं गाठ पण पडून, दिवाळीला आलेलाच, त्याच्यावर काही येणं नाही ना जाणं नाही. मग आणि परत कधी जाईल काय सांगता येत नाही, म्हणून मग गेलो दोघं पण आम्ही मीटिंगसाठी. म्हटलं भेटणं पण होईल संकेतला आणि जावंच म्हणून मग गेलो दोघं पण सकाळचंच लवकर, कारण 10 वाजता मीटिंग चालू होणार होती. तर आम्ही घराबाहेर 8 वाजता पडलो होतो. आणि भरपूर सकाळचं असं ट्रॅफिक असते रस्त्याला, कोल्हापूरला जायचं आहे त्यामुळं. हे बघा, हिरवगार जिकडं तिकडं ऊसच आहे आणि मस्त असं सकाळचं वातावरण आहे.
खायला आणलं की खाऊन जरा धर.
खा खा, कोण काय करते खाऊपासून.
काय येत नाही हो, डायरेक्ट 12ला जेवायचं.
आणलं की खा की.
सकाळी काय खाल्लं का नाही पहिलं आणल्याला? ते खराब होऊन जाईल पहिलं लाडू आणलेलं.
हे टिबकनंच पाणी सगळं पूर्ण ह्याला बाजारते काय?
ठिबक मोठा आहे,
हो, ए टू झेड ते बघा.
लय भारी संकेतचं कॉलेज आहे बघा. हे बघा,
बदल
मस्त आहे एकदम, भारी वाटतंय आणि इथून जाऊच वाटत नाही, एवढं छान कॉलेज आहे संकेत.
नशीब वास बघ की किती फुलांचा आहे.
फुलांचा वास तर लय भारी येतोय, बघल तिकडं फुलंच फुलं आहेत. हे बघा किती छान आहे. संकेत खरंच नशिबान आहे एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकायला आहे.
तर शनिवार रविवार आहे, सोमवार मंगळवार जमाव. मी
मग तू सांगितलेलं आणलंय सामान, कोलगेट, तेल आणि फरसाणा, बिस्किट.
पुढं जाऊ. ते कशाला लावलाय? शाळा आहे ना होय?
बाहेर लागणार नाही, नाही काहीतरी गॅदरिंग असेल.
गॅदरिंग असेल की आता तुमचं
16 26ला.
26 तारखेला मग अजून यावं काय गॅदरिंग?
आमचं नसते ते. झालं.
प्रमुख पाहुणे कोण येतं गॅदरिंगला?
कोण नाही.
कोणच नाही.
लोटत नाही.
वरती ते हे आल्या साहेब येणार.
येते ते. आता हे वेळ झालेच बसायचा आहे.
आणि टेपचा जास्तच जोरजोरात आवाज येते, कारण त्या बाजूला प्रॅक्टिस चालू आहे त्या मुलांचं कॉलेजमध्ये गॅदरिंग आहे असं म्हणतो संकेत. त्यामुळं मी व्हॉईस पूर्ण असा बंद केला पहिला. आणि आमचं चालू आहे अजून गप्पा चालूच आहे त्या. मीटिंग वगैरे आटपली आमची. आता मीटिंग संपल्यावर बाहेर आलो हॉलचे आणि संकेतला थोडंसं बोलत होतो. आता परीक्षा पण आल्या त्या, त्याला सांगितलं अभ्यास कर, अभ्यास करा आणि इकडं तिकडं फिरू नका, कारण मुलं फिरतात इकडं तिकडं, बड्डे पार्टी हे ते चालू असतं मुलांचं. तरी संकेत नाही जात, पण सांगणं आपलं काम आहे आणि ऐकतो पण संकेत सहसा नाही जात कुठं बाहेर फिरायला. कॉलेजच्या बाहेर एंट्री नाहीच, गेटवर सगळं विचारून चेक करूनच पाठवलं जातं. आणि तसं काय वाटलं तर लगेच घरी फोन येतो त्यांचा. असे आहे सिस्टीम इथली आणि खूप छान कॉलेज आहे आणि शिस्त पण भरपूर आहे इथं, त्याच्याशिवाय नाही चालत मुलांना.
<laughs> माझं स्टॉल राहिला इकडे. बोलत बोलत तशीच गेले संकेत आणि स्टॉल इथंच राहिला. बघा किती भारी वातावरण आहे, अजिबात इथून जायला नको वाटते. खरंच नशीब नाही ती लेकरं इथं शिकाय येणार आहे. एवढं भारी कॉलेज आहे. हां,
करायचं आहे.
तरी आमच्या चालू आहे त्या गप्पा गोष्टी. संकेत चालू आहे कॉलेजमधल्या गमती जमती सांगणं आणि बराच वेळ आम्ही अशा गप्पा मारल्या. हे बघा इकडं भरपूर अशी मोठी मोठी झाडं आहेत ती आणि हर प्रकारचे झाडं आहेत ती, फुलझाडं फळझाडं आहेत. आणि संकेत चालू आहे इकडं आम्हाला पण देतात फळं वगैरे खायला असं म्हणतोय, काय माहिती मग खरं काय, पण फळांची झाडं आहेत ती भरपूर. आणि बराच परिसर आहे कॉलेजचा, बघेल तिकडं सगळीकडं हिरवंच हिरवं आहे. आणि आम्ही आता येतानाच बघितलं कलिंगड, काकड्या असं मल्चिंगवर केलं आहे तिथं, डब्बू मिरची. मी पहिल्यांदा ते आलो होतो त्यावेळेला त्यांनी आम्हाला पूर्ण असं कॉलेजचा एरिया फिरून दाखवला होता. पेरू, चिक्कू, नारळ, फणस अशी प्रत्येक फळझाडं आहेत या कॉलेजमध्ये. आणि ड्रॅगन फ्रूट हे पण पाहिलं होतं मी. आणि मग भरपूर अशी झाडं आहेत ते, फळझाडं आहे ते, फुलझाडं आहे ते. आणि मग आम्ही बघितली भरपूर अशी झाडं. आज काय फिरलो नाही आम्ही, फक्त मी
चला
चालतंय, जाऊ का?
गाडी कुठं लावली?
जावा तुम्ही, जावा, मी इथंच आहे.
तिकडे तिकडे इकडे उतरा की.
गाड्या टू व्हीलरवर नाही बरं का.
गाडीवरनं फिरू नको बघ संकेत. आता मगाशी येताना बघितलं, धडकीच भरली त्या बाई, म्हणलं पडलं असतं तर ती पोरगं कसं झालं असतं.
टू व्हीलरवरनं करू नका जास्त.
गाडीला धडकली फोर व्हीलर, ती पोराला धाड करून आवाज आला, बरं ती पोरगं पडलं नाही खाली. चला आता बाळ माझं इथंच कॉलेजमध्ये थांबणार आहे. इथंच कॉलेज, हॉस्टेल संकेतचं सगळं इथंच आहे. सगळे सोय सुविधा बघूनच इथं त्याला हॉस्टेलला घातलं.
व्यवस्थित बघून कॉन्टॅक्ट करून ते घेतो.
जा, अभ्यास कर.
चला तर आम्ही निघालो घरी आता. संकेत लांब आहेस तर आमच्याकडं बघत उभा राहिला होता. खूप वाईट वाटत होतं, पण काय करणार, शिक्षणासाठी लांब ठेवलं आहे. आणि बाहेर घराच्या पडलं का पोटाचा हाल होते, ते मेसचं जेवण वगैरे काय एवढं बरोबर नाही लागत त्याला. आणि तब्येत पण खराब झाली संकेतची. आम्ही संकेतचा निरोप घेऊन निघालो आहे आता. हे बघा, भरपूर अशी फुलझाडं फळझाडं आहेत ती कॉलेजची आणि खूप मोठा परिसर आणि मोठमोठी नारळाची झाडं इथे. आणि या झाडामध्येच मोठमोठे कलिंगड लागलेत बघा, भरपूर कलिंगड आले तिथं. खूप मोठा असा परिसर आहे आणि भरपूर पोरं आहेत तिथे कॉलेजला. चालू आहे ती प्रॅक्टिकल वगैरे आणि भारी वाटते. काही काही संकेतचे मित्र पण घरी आले होते एक दोन, त्यांची पण भेट झाली वाटतच, कारण आज त्यांच्या ग्रुपचं प्रॅक्टिकल काहीतरी होतं. हे बघा, हे दिसणारे संकेतचे मित्र आहे ते. आणि छान वाटलं, 2 मिनटं थांबलं आम्ही, काय व्हिडिओ काढला नाही तिथं. सहज जाता जाता तेवढाच हे केला, जास्त काय व्हिडिओ नाही काढला त्यांचा. आणि त्यांचं इकडं चालू होतं प्रॅक्टिकल. ते आम्ही दिसल्यावर मग आले होते बाहेर. हे बघा, मस्त अशी झाडं आहे ती. आणि हे आहे गेट इकडं. गेटमध्ये जाऊ देत नाही तसं जास्त कोणाला, चौकशी केल्याशिवाय कोणालाही जाऊ देत नाही, एंट्री नाही आतमध्ये.
दुपारची वेळ आहे, आताच संकेतकडनं आलो आहे आणि स्वयंपाक काय केला नव्हता. सकाळी लवकर जाणं गरजेचं होतं, कारण पेरेंट्स मीटिंग होती त्यांच्या कॉलेजमध्ये. मग सकाळी लवकरच गेलो. सकाळी काही नाश्ता वगैरे केला नाही, फक्त सकाळचं पाणी आज होतं शनिवार, पाणी भरून देवपूजा वगैरे करून सगळं गेलो होतं. आणि आत्ता वाजले ते 1 वाज. डाळ भाताचा कुकर लावला आहे, आता करायचं आहे स्वयंपाक. जास्त काय करणार नाही, फक्त आज डाळ भातच करणार आहे. संध्याकाळचं बघूया करायला स्वयंपाक, कारण आता जेवणाचा पण काय मूड नाही आमचा. थोडासा तिथे चहा नाश्ता झाला आहे आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि भरपूर असं ऊन पडलं आहे. डोळ्याला चष्मा वापरला होता प्रवासात तरी डोळं दुखायला लागले ती. उन्हाचा त्रास होते माझ्या डोळ्याला, जमत नाही जास्त उन्हामध्ये. धुळीची ॲलर्जी आहे डोळ्याला आणि लयच त्रास होते. असं मोबाईल समोर पण असं धरू वाटत नाही, एवढं बघू वाटत नाही एकसारखं. डोळ्याला त्रास होते, पाणी येते डोळ्यातनं. चला तर आजचा व्हिडिओचा एंड इथंच करते. चला परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.